की सगळ्यांच्या घराघरात गणपती बाप्पा, बरोबर ना? सो दीपप्रज्वलनानंतर गणेशाला वंदन.
गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां, जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां महा.
आज आपण या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहिलात आणि एवढ्या भव्य संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आपण प्रत्येक वर्षी हळदी कुंकू कार्यक्रम राबवतो. या राबवण्यामागचे उद्दिष्ट म्हणजे विचारांची देवाणघेवाण. आज येथील एखादी महिला मुंबईत काम करते, कोणती महिला वकील आहे, कोण घरामध्ये गृहिणी आहे, प्रत्येकाच्या विचारांची देवाणघेवाण होत आहे. त्या देवाणघेवाणीतून एक चांगला सक्षम महिला समाज घडेल अशी आपण अपेक्षा ठेवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतो. आज महिलेने ठरवलं तर सर्व काही. राजमाता जिजाऊंनी ठरवलं, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज घडले. आज महिला ठरवेल तर घर आहे, महिला ठरवेल तर समाज आहे, महिला ठरवेल तर सर्व काय आहे. समाजाचा सर्वात मोठा भाग म्हणजे महिला. या सर्व महिलांच्या सक्षमीकरणाकरता आम्ही एक संकल्प ठेवला आहे, पण संकल्पाची पूर्तता ही तुमच्या सहभागातून पूर्ण होणार आहे. त्यामुळे जे आम्ही शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र उघडलेलं आहे, तिथे कोल्हार येथील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. जवळजवळ 62 महिला एकाच बॅचमध्ये त्या प्रशिक्षणाचा लाभ घेतात. पण आपल्या परिसरातील महिला म्हणजे कोल्हार आणि बोपेरे परिसरातील महिला कुठेतरी त्या गोष्टीपासून लांब आहेत असा माझा समज आहे, कारण की आतापर्यंत फक्त 15 ते 16 महिला त्या यादीमध्ये आहेत. हे प्रशिक्षण केंद्र हे फक्त तिथे शिकून तुमचं ज्ञान कुठेतरी बाजूला ठेवणार असं नाही आहे, तर आपण सहकारी तत्वावर इथे गारमेंटच्या फॅक्टरीचं काम करणार आहोत आणि त्या फॅक्टरीबद्दल जे काही पुढचं नियोजन आहे त्या ज्योत्स्नाताई विरले आपल्या सर्वांच्या माध्यमातून करणार आहेत. आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय. आम्ही केलेला प्रत्येक संकल्प हा तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं हीच आमची अपेक्षा आहे, तरच त्यातून साध्य निघणार आहे. आज कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्र आहे, आपल्या महिलांना रोजगाराची आवश्यकता आहे. एक मी प्रसंग सांगू इच्छितोय, नाव घेत नाहीये. आपल्या सोसायटीमधील, आपल्या बाजूच्या सोसायटीमधील एक कुटुंब आहे, त्यांनी घर घेतलं. आज नेरळमध्ये घर घेतलं त्यांनी. घर घेतल्यानंतर त्यांना 15,000 रुपये त्यांचा EMI आहे. कोरोना काळात अचानक त्यांची नोकरी गेली, 25,000चे पगार त्यांचं 12,000वर आलं. त्या 12,000मध्ये EMI कसा द्यायचा 15,000, हा खूप मोठा प्रश्न आहे. तर आपली महिलाकडे कौशल्य असतात, त्या कौशल्याचा वापर कुठेतरी करता यावा आणि असा जो प्रसंग आला आहे त्या प्रसंगात महिलांचाही हातभार असावा, या एक संकल्पनेतून आपण हे सर्व करत आहोत. ते ते आपल्यासाठी करतोय, तर आपण त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा. पाणी असेल, आज 24 तास पाण्याची समस्या संपलेली आहे, पण फिल्टर पाण्याची समस्या प्रगतीपथावर आहे. रस्ते असतील, रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण होत आहे. त्यानंतर स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत. ही कामं, ही विकास कामं होतच राहतील, पण महिलांसाठी काहीतरी वेगळं असावं, आपल्या येथील मुलांसाठी काहीतरी वेगळं असावं, या दृष्टीने आपण हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण असावं, हे प्रत्येक महिलेचं, प्रत्येक आईचं स्वप्न असतं. त्याकरता आपण चांगलं एक एज्युकेशन प्लॅटफॉर्म आपण ओपन करत आहोत. त्या अभ्युदय इंटरनॅशनल स्कूल तसेच अनेक स्कूलची आपण स्थापना करत आहोत, जेथे माफक दरात आपल्या मुलांना शिक्षण भेटेल, आपली मुलं चांगल्या दर्जाचं शिक्षण घेऊ शकतात. या संकल्पनेतून आपण कुठेतरी प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नांना तुमच्या आशीर्वादाची साथ आहे. एक सरपंच, एक तुमचा भाऊ, एक तुमचा मुलगा म्हणून जे जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही तुमच्यासाठी करत राहू. जावं त्या चोरांच्या पासून बचाव करण्याचा प्रयत्न केला, पण महिला ही असुरक्षित असते. रात्री अपरात्री येता वेळेस कुठेतरी त्रास आणि ज्या मोठ्या संख्येने तुम्ही जसे उपस्थित राहिला तसाच तुमचा आशीर्वाद आमचा नेहमी आमच्या सोबत राहील. आणखी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छिते की ह्या हॉलबद्दल मला जो शिवराज सरांचं म्हणणं आलं होतं की सरपंच साहब, ये बहुत बड़ा हॉल है, ये आपको कम नहीं मिलेगा. पण माझ्या महिलांनी कुठेतरी तो त्यांचा असणारा
पूर्वीपासून या कलेचे महत्त्व टिकून आहे. नव्हे ते दिवसेंदिवस वाढतच आहे. हीच कला सादर करायला येत आहे कोल्हारे ग्रामपंचायतमधील महिला. चला.
ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे।
बाई शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माई, बाई ही जगताचा आधार. ओ हो हो, पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता, येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता. हवा इथं तिथं या हवा देखो जहा हाय आपलीच हवा. ओ हो हो, इथं तिथं या हवा देखो जहा हाय आपलीच हवा.
ताईंनी सर्व लेडीजनी जायचंय. जागेवर, हा, जागेवर.
हळदी आणि कुंकू आणि त्याच्या पुढे त्याचं वाण. तर एका साईडला त्या ताई हळदी कुंकू लावून तुमचं वाण तुम्हाला देतील. तुम्ही सगळ्यांनी आजच्या कार्यक्रमाची शोभा इतक्या म्हणा किंवा मग तुमचेही हाल होणार नाही. निघायच्या वेळेला खूप छान आणि सुखरूप बाहेर पडाल. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की जागेवरच बसा. सगळ्या महिला जागेवरच तुमच्यापर्यंत येणार आहे. छानपैकी वाण देत आहेत, त्या तुमच्यापर्यंत, तुमच्या सीटपर्यंत येणार आहे.
गिफ्ट.
5 रुपयाच्या नोटी उशिरा निघतायत. मी पुन्हा एकदा सांगते, आपल्या अंगावर कपडे घातले, आपल्या हातात रुमाल कोणत्या कलर
तर माझं नाव ज्योत्स्ना महेश विरले. आज आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमात 1,500 ते 2,000 महिला उपस्थित होत्या. त्यामध्ये आम्ही सांस्कृतिक खेळ घेतले, महिलांना साडी वाटप केले व काही प्रश्नमंजुषा असे छोटे छोटे गेम्स घेतले आम्ही. तर तसेच महिला रोजच्या दगदगीतून आपण महिलांना थोडासा वेळ देता यावा त्यासाठी आम्ही असे कार्यक्रम आयोजित करतो. तर असेच नेहमी आम्ही असे कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करत राहू आणि महिलांसाठी काही उपाय योजना असतील काही त्यांच्यासाठी तर त्या आम्ही उभारत राहू. का त्या घरी बसल्या बसल्या तुम्हाला त्यांना काही रोजगार मिळावा यासाठी आमचे खूप प्रयत्न चालू आहेत पुढे.